राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांना आता लवकर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता मिळणार आहे. यासाठी आता सर्व प्रक्रिया पूर्ण झाली असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत आणि यामुळेच नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट मिळणार आहे. namo shetkari yojana संबंधित राज्यातील सर्व 93 लाख शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजना देखील 16वा हप्ता देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आले आहे. आणि यामुळेच राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आता एकच दिवस म्हणजे 4000 रुपये मिळणार आहे एकाच दिवशी. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या बजेटमध्ये जाहीर केले आणि त्यानुसार शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून वार्षिक 6000 रुपये देण्यात येणार आहे. आता या घोषणा करण्यात आली पण आहे. हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे जमा करण्यात येणार असल्याचे सांगितले. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना संपूर्णपणे केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान योजनेची निगडीत असल्याने PM किसान योजनेचे लाभार्थी शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेसाठी कोणत्याही प्रकारे वेगळे अर्ज करण्याची आवश्यकता व सक्ती करण्यात आली नाही. आता जे लाभार्थी PM किसानचा लाभ घेत आहेत त्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ थेट देण्यास सुरुवात झाली आहे. जुलै 2023 मध्ये घोषित झालेल्या नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता 86 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 26 ऑक्टोबर 2023 रोजी जमा करण्यात आला. पहिल्या हप्त्यासाठी 17,000 कोटीचा निधी राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी वितरित केला. त्यानंतर आता या योजनेचा दुसरा हप्ता कधी मिळण्याची याची सर्व शेतकरी वाट पाहत आहे. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा राज्यातील 92 लाख शेतकऱ्यांना देण्यात येणार असल्याचे सांगितले जात आहे. यासाठी अंतिम तारीख देखील झाली आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पहिल्या हप्त्याचा लाभ घेण्यावेळी आपली eKYC केली नव्हती आणि त्यामुळे असे शेतकरी वंचित राहिले होते, परंतु आता या देखील शेतकऱ्यांना पहिला व दुसरा हप्ता एकत्र देण्यात येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार namo shetkari sanman योजनेचा दुसरा हप्ता म्हणजे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात जमा करण्यात येणार आहे. एवढंच नाही तर PM किसान योजनेसाठी विशेष मोहीम म्हणजे 15 जानेवारी 2024 पर्यंत राबवण्यात आली होती आणि त्यामुळे आता PM किसान योजनेचा देखील आता जानेवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजेच शेतकरी मित्रांनो, देण्यात येण्याची दाट शक्यता. असं झाल्यास महाराष्ट्र राज्यातील 93 लाख शेतकऱ्यांना एका दिवशी 4000 रुपये मिळणार आहेत. namo shetkari yojनेचा गव्हनीय पात्र यादी देखील आता प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.